नमस्कार मुलांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वीचा जो 9वा धडा आहे पृष्ठफळ आणि घनफळ यामधला सराव संच 9.3 बघणार आहोत. तर या सराव संचामध्ये आपण गोल, त्या गोलाचं पृष्ठफळ, वक्रपृष्ठफळ, घनफळ याचा अभ्यास करणार आहोत. तर गोल आणि अर्धगोल असा दोघांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर बघा, गोल यामध्ये भरीव गोल येतो आणि एक आतल्या पोकळ गोल असं पण येतं क्षेत्रफळ, त्याच्यामध्ये त्याचं वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ, आणि हा आहे अर्धगोल. तर पोकळ गोलाचं वक्र पृष्ठफळ, पोकळ गोलाचं वक्र पृष्ठफळ कधी आपण काढू? जर आपल्याला एखादा बॉल तयार करायचा आहे प्लास्टिकचा, तर त्याला प्लास्टिक किती लागेल हे जर आपल्याला काढायचं असेल तर त्यावेळेला आपण हे सूत्र वापरणार. तर पोकळ गोलाचे वक्र पृष्ठफळाचं सूत्र आहे 4 पाय आर वर्ग. हे पूर्ण गोलाचं आहे. जर आपल्याला अर्ध गोलाचं काढायचं असेल तर काय होणार, ह्याला 2 ने आपण भागणार, म्हणजे 4 भागिले 2 होईल 2, म्हणजे 2 पाय आर वर्ग. त्यानंतरचं सूत्र आहे भरीव अर्धगोलाचे एकूण पृष्ठफळ. तर भरीव अर्धगोलाचे एकूण पृष्ठफळ यामध्ये काय येतं, वक्र पृष्ठफळ अधिक वर्तुळाचं क्षेत्रफळ, तर त्याचं सूत्र येतं 3 पाय आर वर्ग. त्यानंतर सूत्र आहे अर्धगोलाचं घनफळ, म्हणजे जर आपल्याला या अर्धगोला या आकाराचा एखादा जर पदार्थ, एखादी वस्तू तयार करायची आहे तर त्याला किती द्रव्य लागेल किंवा किती ती वस्तू लागेल ते बनवण्यासाठी तो अर्धगोल, तर त्याच्यासाठी आपण घनफळ काढणार 2/3 पाय आर घन. आणि पूर्ण गोलाचं घनफळाचं सूत्र आहे 4/3. अर्धगोल, दोन अर्धगोल एकत्र आले की पूर्ण गोल तयार होईल, म्हणजे ह्याला आपण जर 2 ने गुणलं तर आपल्याला गोलाचं घनफळाचं सूत्र मिळतं 4/3 पाय आर घन. तर या सूत्रांच्या आधारे आपण सराव संच 9.3 सोडवणार आहोत. आता पहिला प्रश्न बघा काय आहे, गोलांच्या त्रिज्या दिल्या असता वक्रपृष्ठफळ व घनफळ काढा. पायची किंमत दिलेली आहे 3.14, आर आहे 4 सेंटीमीटर. गोलाचं वक्रपृष्ठफळाचं सूत्र आहे 4 पाय आर वर्ग. तर आपण इथे किमती घालूया, 4 गुणिले 3.14 आणि त्रिज्या आहे 4, 4चा वर्ग म्हणून 4 गुणिले 4 भागिले हा गुणाकार झाला. आता आपण काय करूया, याला सोपं रूप देऊया. 314 आपण कसे लिहिणार, 3.14 आपण लिहिले, 314 भागिले 100 गुणिले 4 गुणिले 4. तर बघा 4 गुणिले 314 गुणिले 4 गुणिले 4 म्हणजे 314 गुणिले 64 यांचा गुणाकार करणार आणि त्याला 100ने भागणार. यांचा गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं 20,096 भागिले 100. आता इथे बघा छेदाला 2 शून्य आहेत, तेवढे दशांश चिन्ह आपण उजवीकडून डावीकडे देणार, 1 2, ते आलं 200.96 आणि हे वक्र पृष्ठफळ आहे म्हणून चौरस सेमी.
आता आपल्याला काढायचं काय आहे, वक्र पृष्ठफळ आपण काढलं, आता आपल्याला त्याचं घनफळ काढायचं. तर गोलाचं घनफळ, घनफळाचं सूत्र आहे 4/3 पाय आर घन. 4/3 पाय आहे 3.14 आणि आर आहे 4, 4 गुणिले 4 गुणिले 4. तर इथे देखील आपण तसंच करणार आहोत, पण आधी याला सोपं रूप देणार. 4/3 गुणिले 314 भागिले 100 गुणिले 4 गुणिले 4 गुणिले 4. तर इथे आपण काय करूया, वरच्या जेवढ्या संख्या आहेत अंशाला त्यांचा सगळ्यांचा गुणाकार करायचा, त्याला 3ने भागायचं आणि मग 100ने भागूया. म्हणजे पहिला या सगळ्या संख्यांचा गुणाकार केला तर आपल्याला त्यांचा गुणाकार येतो 80,384 भागिले 3 गुणिले 100. आता या तीनाने आपण इथे भागणार आहोत. तर बघा कसा येतो भागाकार, 3 एके 3, 3 दुणे 6 राहिले 2, 3 सक 18 परत राहिले 2, 3 7 21 राहिले 2, 9 त्रिक 27 राहिला 1, 3 चोक 12 राहिले 2. आता येणार पूर्णांक चिन्ह, 3 सक 18 राहिले 2, परत 3 सक 18 राहिले 2. आता म्हणजे 6 6 येणार पुढे. तर आपण काय करणार आहोत, 2 दशांश स्थळापर्यंत आपण हे उत्तर काढणार. आता ह्याला काय करायचं, 100ने भागायचं. तर 100ने भागल्यावर काय होईल, हे जे दशांश चिन्ह आहे ते 2 दशांश स्थळं मागे येणार, म्हणजे कुठे येणार तर हे 1 2, 267.94 आणि आपण हा 6 लिहूया. आता 2 दशांश स्थळापर्यंत आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे, तर आपण काय करणार, ही ज्या पुढची संख्या जी आहे ती 5 पेक्षा मोठी आहे, त्यामध्ये आपण 1 मिळवणार, म्हणजे येणार 95, 267.95 आणि हे घनफळ आहे म्हणून घ सेमी असं त्याचं एकक येणार. हे गोलाचं घनफळ झालं. तर याच पद्धतीने आपण पुढची जी 2 गणितं आहेत ती पण सोडवणार आहोत. दुसरं आहे बघा काय दिलेलं आहे, त्रिज्या दिलेली आहे 9 सेंटीमीटर. गोलाचा वक्र पृष्ठफळाचं सूत्र आहे 4 पाय आर वर्ग. तर बघा 4 पायची किंमत आहे 3.14 आणि त्रिज्या आहे 9, 9 गुणिले 9. आता बघा मगासारखंच आपण ह्याला काय करणार, सोपं रूप देणार. हे जे 3.14 होते ते आपण 314 भागिले 100 या स्वरूपात लिहिलं. आता ह्या अंशाच्या ज्या संख्या आहेत त्या सगळ्यांचा गुणाकार करणार. तो गुणाकार येतो 1,01,736 भागिले 100. आता ह्याला तेवढं दशांश स्थळ आपण मागे लिहिणार.
म्हणजे किती आलं 1017.36 आणि गोल वक्र पृष्ठफळ आहे म्हणून चौरस सेमी. आता आपल्याला घनफळ काढायचं आहे. घनफळाचं सूत्र आहे 4/3 पाय आर घन. 4/3 गुणिले पाय 3.14 आणि आर घन, आर आहे 9, 9 गुणिले 9 गुणिले 9. तर बघा इथे 3ने भाग जातोय, तो भाग लावायचा, 3 त्रिक 9, म्हणजे अंशाला काय राहिलं 3.14 गुणिले 3 गुणिले 9 गुणिले 9. आणि आपण ह्या 3.14ला कसं लिहूया, 314 भागिले 100 गुणिले 3 गुणिले 9 गुणिले 9. आता या अंशाला जेवढ्या संख्या आल्यात 4 गुणिले 314 गुणिले 3 गुणिले 9 गुणिले 9 यांचा गुणाकार येतो 30,000, 30,000 नाही 3,05,208 भागिले 100, म्हणजे येणार 3052.08 आणि घनफळ आहे म्हणून घन सेम. अशा पद्धतीने आपण दुसरं पण गणित सोडवलंय. आता तिसरं गणित बघूया आपण. तिसरं त्रिज्या दिलेली आहे 3.5. आपल्याला गोलाचं वक्र पृष्ठफळ काढायचं आहे. 4 गुणिले 3.14 गुणिले 3.5 आहे. दोन वेळा आपण 3.5 गुणणार. आता इथे दशांश स्थळं जी दिलेली आहेत त्याला आपल्याला आपण सोपं रूप देऊया. 4 गुणिले 314 भागिले 100 आणि हे 3.5 आपण कसे लिहिणार, 35 भागिले 10 गुणिले 35 भागिले 10. आता इथे सोपं रूप आपल्याला देता येत असेल, पूर्ण भाग जात असेल तर आपण पूर्ण भाग इथे लावायचा आहे. तर इथे बघा 5 दुणे 10, 5 7 35, 5 दुणे 10, 5 7 35 आणि 2 गुणिले 2 4, ते इथे ह्या 4 बरोबर गेले. म्हणजे आता काय राहिलं, 314 गुणिले 7 गुणिले 7 भागिले 100. तर ह्या अंशाचा गुणाकार येतो 15,386 भागिले 100 आणि मग उत्तर येणार 153.86 चौरस सेमी. तर याच पद्धतीने आपण घनफळ काढणार. घनफळामध्ये बघा 403 गुणिले 303.14 आणि त्रिज्या आहे 3.5, त्याचा घन म्हणजे काय येणार 403 गुणिले 3.14 गुणिले 3.5 गुणिले 3.5 गुणिले 3.5. तीन वेळाला आपण 3.5 गुणणार आहोत. आता बघा याला सोपं रूप द्यायचं, 4/3 गुणिले 314 भागिले 100 गुणिले 35 भागिले 10 गुणिले 35 भागिले 10 गुणिले 35 भागिले 10. तर इथे आपण मगासारखं सोपं रूप देऊया. 5 दुणे 10, 5 साता 35, 5 दुणे 10, 5 साता 35, हे 2 2 गुणिले 2 4 याच्याबरोबर गेले. आता राहिलं काय, इथे 314 आहे, छेदाला 3 आहे, तर इथे पण आपण भाग लावू शकतो. बघा 5 दुणे 10, 5 साता 35 आणि ही समसंख्या आहे, त्याने या संख्येला भाग जाईल. बे एके बे, हातचाला 1, बे पंचे 10, हातचाला 1, बे साती 14. म्हणजे अंशाला राहिलं 157 गुणिले 7 गुणिले 7 गुणिले 7 भागिले 3 गुणिले 100. आता अंशाच्या जेवढ्या संख्या आहेत त्यांचा आपण गुणाकार करू आणि मग त्याला 3ने भागू. मग अंशाच्या संख्यांचा गुणाकार येतो 53,851 भागिले 3 आणि गुणिले 100. आता ह्याला आपण भाग लावूया. 3 एके 3, राहिले 2, 3 सत्ता 21, राहिले 2, 3 9 27, राहिला 1, 3 5 15. आता इथे 1 आला आहे तर 1ला भाग जात नाही म्हणून आपण शून्याचा भाग लावणार आणि मग येणार 3 त्रिक 9 आणि एवढा एक दशांश स्थळापर्यंत आपण त्याला भाग लावला, कारण नंतर आपण छेदाला 100 आहे त्यामुळे तो दशांश चिन्ह आहे तो मागे येणार आहे. तर मग इथे काय येणार 179.503. या इथे बघा 2 दशांश स्थळापर्यंत आपण उत्तर लिहिणार तर 179 पॉईंट ही जी तिसरी संख्या आहे ती 5 पेक्षा लहान आहे, त्यामुळे आपण इथे आधी काही एक संख्या मिळवणार नाही, म्हणजे ती दुसरी जी संख्या आहे ती तशीच राहणार, म्हणजे 179.50 घन सेमी. अशा पद्धतीने आपण त्रिज्या दिलेली असताना गोलाचं वक्रपृष्ठफळ आणि घनफळ काढलं. आता आपण पुढची जी गणितं करणार आहोत ती लेखी गणित आहे. तर दुसरं गणित काय दिलेलं आहे, 5 सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या भरीव अर्धगोलाचे वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ काढा. आता त्रिज्या दिलेली आहे म्हणजे आता आपण जे जसं सोडवलं त्याच पद्धतीने आपल्याला हे सोडवायचं आहे. तर भरीव अर्धगोलाचं वक्र पृष्ठफळाचं सूत्र आहे 2 पाय आर वर्ग. यामध्ये आपण काय करणार, किमती घालणार. 2 गुणिले त्रिज्या आपल्याला 3.14 दिलेली आहे आणि त्रिज्या नाही सॉरी आपल्याला पायची किंमत 3.14 दिलेली आहे आणि त्रिज्या दिलेली आहे 5, 5 गुणिले 5. काय येणार बघा, 2 गुणिले 314 भागिले 100 गुणिले 5 गुणिले 5. इथे आपल्याला सोपं रूप देता येते, तर आपण सोपं रूप देऊया. बे एके बे, बे पंचे 10, बे शून्य शून्य, 5 एके 5 0 आणि 5 दुणे 10, 2 राहिले. आता या 2ने आपण 314ला भागूया. बे एके बे, बे पंचे 10 आणि बे साती 14, म्हणजे काय राहिलं, केवळ 157 राहिलं. तर हे आलं भरीव अर्धगोलाचं वक्रपृष्ठफळ चौरस सेमी.
आता आपल्याला काय काढायचं आहे? आपल्याला एकूण पृष्ठफळ काढायचं आहे. एकूण पृष्ठफळाचं सूत्र काय आहे? भरीव अर्धगोलाचे एकूण पृष्ठफळाचं सूत्र आहे 3 पाय आर वर्ग. 3 गुणिले पायची किंमत आहे 3.14 आणि त्रिज्या आहे 5, त्याचा वर्ग. बघा काय येईल, 3 गुणिले 314 भागिले 100 गुणिले 5 गुणिले 5. आता आपण काय करूया, याला सोपं रूप देऊया. पहिलं तर आपण 305 ने भाग लावूया. 5 दुणे 10, 5 0 0, परत 5 चोक 20. आता या 4 ने काय करूया, अंशाला आपण भागूया. 4 7 चोक 28, 29 30 31, 3 राहिले, 8 चोक 32 राहिले 2 पॉईंट 4 पंचा 20, 78.5. आता 3 आणि 78.5 यांचा गुणाकार करणार. यांचा गुणाकार केल्यावर उत्तर येतं 235.5 आणि हे एकूण पृष्ठफळ आहे चौरस सेमी. आता बघा पुढचं गणित, पुढचं तिसरं गणित आहे 2826 सेंटीमीटर वर्ग, सेंटीमीटर वर्ग किंवा चौरस सेमी असं लिहिलं जातं. वक्र पृष्ठफळ असणाऱ्या गोलाचे घनफळ काढा. आता आपल्याला काय दिलेलं आहे त्या सूत्राचा आधी आपण वापर करूया. आपल्याला दिलेलं आहे वक्र पृष्ठफळ, म्हणून आपण गोलाचे वक्र पृष्ठफळाचं सूत्र वापरलं. गोलाचं वक्र पृष्ठफळाचं सूत्र आहे 4 पाय आर वर्ग. आता इथे वक्र पृष्ठफळ आपल्याला दिलेलं आहे. वक्र पृष्ठफळ किती आहे? 2826. 4 गुणिले पायची किंमत दिली आहे 3.14 आणि आपल्याला त्रिज्या काढायची आहे. जे काढायचं आहे ते आपण डावीकडे ठेवलं आणि त्याबरोबरच्या ज्या संख्या आहेत त्या उजवीकडे गेल्या. 4 गुणिले 3.14. आता ह्याला सोपं रूप देताना काय करायचं, हे 3.14 आहे त्याला सोपं रूप देऊया आपण. 2826 4 गुणिले 3.14ला लिहूया 314 छेद 100, तर छेदाचे 100 काय होणार, अंशाला जाणार. आता याला आपल्याला सोपं रूप द्यायचं म्हणजे भाग लावायचा. तर बघा इथे दोनाचा भाग जाईल, बे दुणे 4, बे एके बे, बे चोक 8, बे एके बे, बे त्रिक 6. त्यानंतर इथे दोनाचा भाग जाईल 50. आता 50 आहे आणि छेदाला आहे 314. तर ह्याला सोपं रूप काय येणार, बे दोणे 4, बे पंचे 10 आणि इथे येणार 157. आता 157 आणि कोणाला सोपं रूप देता येईल आपल्याला? 7चा पाढा म्हणावा लागेल. 7चा पाढ्यामध्ये ही संख्या येते का बघूया. तर 7चा पाढा जर म्हटला तर 7 9 63, तर 157ला जर आपण 9ने गुणलं तर काय येणार? 7 9 63, हातचे आले 6, 9 5 45, अधिक 6 51, हातचे आले 5 आणि 9 1 9 आणि 5 14, म्हणजे ही संख्या येते. म्हणजे ह्याचा भाग लागणार 7 157 नव्वे, म्हणजे उरणार काय? 9 गुणिले 25. तर 9 गुणिले 25 225 येतं. 225चं वर्गमूळ येणार 15. तसं पण करू शकता, किंवा इथे बघा आपण जर वर्गमूळ काढलं तर 9चं वर्गमूळ 3 आणि 25चं वर्गमूळ 5, म्हणजे किती आलं? 15. तर आपल्याला काय मिळाली? त्रिज्या मिळाली. त्रिज्या मिळाली 15 सेंटीमीटर. आता ह्या त्रिज्येचा वापर करून आपण गोलाचं घनफळ काढणार. गोलाचं घनफळाचं सूत्र आहे 4/3 पाय आर घन. बघा 4/3 पाय आहे 3.14 आणि त्रिज्या आता आपल्याला आलेली आहे 15, तर त्याचा घन 15 गुणिले 15 गुणिले 15. आता परत प्रथम आपण काय करूया, 314.100 छेद 100 लिहूया आणि आता याला सोपं रूप देऊया. आता सोपं रूप देताना बघा इथे 3ने भाग जातोय, 3 5 15 आणि बाकी 100 आणि ह्या संख्यांना हे समसंख्या आहेत आणि ह्या 5च्या पटीतल्या संख्या आहेत, तर ह्यांना आपण भाग लावूया. 5 दुणे 10, 5 0 0, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 त्रिक 15 आणि हे 4 आणि 4 गेले. मग इथे काय राहिलं? 314 गुणिले 5 गुणिले 3 गुणिले 3. तर ह्या सगळ्या संख्यांचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर येतं 314 गुणिले 5 त्रिक 15, 15 त्रिक 45. मग 314 गुणिले 45 केल्यानंतर येतं 14,130 आणि हे घनफळ आहे म्हणून येणार घ सेमी किंवा घन सेमी किंवा सेंटीमीटर घन असं आपण एकक लिहू शकतो. आता तिसरं गणित झालं. आता चौथं बघा. चौथा आहे 38,808 घनसेमी घनफळ असणाऱ्या गोलाचे वक्र पृष्ठफळ काढा. म्हणजे आपल्याला घनफळ दिलेलं आहे, त्यामुळे आपण पहिला काय करणार, घनफळाचं सूत्र वापरणार. गोलाचे घनफळ बरोबर 4/3 पाय आर घन. तर बघा घनफळ किती दिलेलं आहे, 38,808, 4/3. इथे आपल्याला पायची किंमत दिलेली आहे 22/7, म्हणून आपण तीच घेणार. आपल्याला त्रिज्या प्रथम काढावी लागेल. मग आपण त्रिज्येचा घन बरोबर, बघा ही संख्या इकडच्या आधी लिहिणार 38,808, या छेदाच्या संख्या आहेत त्या अंशाला जातील 3 गुणिले 7 आणि अंशाच्या ज्या संख्या आहेत त्या छेदाला जातील, 4 गुणिले 22. आता याला आपण सोपं रूप देणार. बघा या इथे चाराने भाग जातो, 4 9 चौक 36, 7 चौक 28, 0 आणि 4 दोने 8, 9702 आलं. आणि आता काय करूया आपण, 2 ने भाग लावूया. बे एके बे, बे एके बे, बे चौक 8, बे आठी 16, बे पंचे 10 आणि बे एके बे, म्हणजे 4851 आलं. आणि इथे 3 गुणिले काय आलं, 7 आलं. छेदाला 11 आहे. आता पुन्हा या 11ने भाग जातो का बघूया आपण. बघा इथे काय आलंय, 4851 गुणिले 3 गुणिले 7 भागिले 11. 11ने आपण भाग लावूया. 11 चौक 44 राहिले 4, 11 चौक 44 राहिला 1, 11 एके 11. आता हे बघा, हे 7 त्रिक 21 आणि हे 441 आहे. तर 441 हा काय आहे, कोणाचा वर्ग आहे, 21चा. 21 गुणिले 21 आणि हे 7 त्रिक 21 म्हणजे 21 गुणिले 21 गुणिले 21. आता गुणाकार करायची गरज नाही, तर आपल्याला घनमूळ काढणार आपण. त्याचं घनमूळ काय येणार, हे अवयव झाले, तर ह्या तिघांपैकी एक म्हणजे याचं घनमूळ आलं 21, म्हणजे आपल्याला त्रिज्या मिळाली 21 सेंटीमीटर. आता या त्रिज्येचा वापर करून आपण काय करणार, वक्र पृष्ठफळ काढणार. तर वक्र पृष्ठफळाचं सूत्र आहे गोलाचे वक्र पृष्ठफळ बरोबर 4 पाय आर वर्ग. 4 गुणिले 22/4 गुणिले त्रिज्या आहे 21, 21 गुणिले 21. आता भाग जातो 7 त्रिक 21, काय राहिलं 4 गुणिले 22 गुणिले 3 गुणिले 21. त्या सगळ्या संख्यांचा आपल्याला काय करायला लागणार, गुणाकार करायला लागणार. हा गुणाकार काय येतो, 22 चौक 88 आणि 21 त्रिक 63, या दोघांचा गुणाकार येतो 5544. आणि हे वक्र पृष्ठफळ आहे म्हणून चौरस सेमी. अशा पद्धतीने आपण काय केलं, घनफळ दिला असता आपल्याला वक्र पृष्ठफळ काढता आलं. आता शेवटचं जे गणित आहे ते बघूया आपण. पाचवा आहे, एका अर्धगोलाचे घनफळ 18,000 पाय घन सेमी आहे, तर त्या गोलाचा व्यास काढा. आता बघा, अर्धगोलाचं घनफळ दिलेलं आहे, जे दिलं आहे त्याचं सूत्र आपण पहिला वापरणार. अर्धगोलाचं घनफळ बरोबर 2/3 पाय आर घन. तर घनफळ किती दिलेलं आहे, 18,000 पाय. इथे पायची किंमत टाकायची गरज नाही. आपण काय करूया, हा पाय असाच ठेवूया आणि आपल्याला काढायचं काय आहे, त्रिज्या. तर त्रिज्या त्याचा घन म्हणजे काय येणार बार, आर घन बरोबर 18,000 पाय. आता इथे अंशाला काय आहे, 2 पाय, ते छेदाला आले आणि जी छेदाची संख्या आहे ती जाणार अंशाला. आता बघा, हा पाय पाय गेला, या दोघांनी 2 ने भाग जाईल याला, बे नव्वे 18 झाले 9,000 गुणिले 3.
तर 9000 म्हणजे 9 त्रिक 27,000 झाले. आता बघा, ह्याला आपल्याला घनमूळ काढायचंय. तर घनमूळ कसं काढणार? तर ह्याचे अवयव आपण जर पाडले तर 27 गुणिले 1000, तर 27चं घनमूळ किती येतं? 3, आणि 1000चं घनमूळ 10, त्यामुळे त्रिज्या आली 30 सेमी. त्रिज्या आली. आपल्याला विचारलंय गोलाचा व्यास. व्यास कसा काढतात? गोलाचा व्यास. व्यास काय असतो? त्रिज्येच्या दुप्पट असतो. 2 गुणिले त्रिज्या. तर 2 गुणिले त्रिज्या किती आहे? 30, म्हणून गोलाचा व्यास आला 60 सेंटीमीटर. अशा पद्धतीने आपण जो सराव संच होता 9वा, त्याचा 9.1, 9.2 आणि 9.3 पूर्णपणे सोडवला आहे. तुम्ही जर या आधीचा सराव संच बघितला नसेल तर नक्की तो जाऊन बघा. जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.